श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुमालाचे कमाल असे उपाय बघणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्याला वाटतं की आपल्याकडे पैसा नाही आहे किंवा आपल्याकडे पैसा यावा, आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात किंवा कठीणात कठीण प्रसंगामध्ये आपण सापडलेलो असेल तर या प्रसंगातून लवकरात लवकर आपली मुक्तता व्हावी. कुणाला वाटतं की माझं स्वतःचं घर व्हावं, कुणाला शिक्षणामधल्या काही अडचणी असतील, चांगलं शिक्षण मिळून पुढे जाऊन चांगली नोकरी लागावी, तर या सगळ्या इच्छा या रुमालाच्या उपायाने पूर्ण होऊ शकतात. यासाठी तुम्हाला कोणताही वार, वेळ, शुभ मुहूर्त, तिथी बघण्याची सुद्धा गरज नाही. आपल्याला वाटेल तेव्हा त्यावेळी आपण हा उपाय करू शकता. या उपायासाठी आपल्याला एक रुमाल लागणार आहे. नवा किंवा जुना कोणताही रुमाल तुम्ही घेऊ शकता. फक्त रुमाल तुम्हाला पांढऱ्या रंगाचाच घ्यायचा आहे. मग रुमालावर काही फुलं असतील किंवा काही नक्षीकाम असेल अशा असतील तर काही अडचण नाही, पण रुमालाचा जो मेन भाग आहे तो पांढऱ्या रंगाचा असावा. मग पांढऱ्या रंगावर कोणत्याही रंगाने काही विणकाम, नक्षीकाम किंवा मग काही डिझाईन असेल तरीसुद्धा चालेल. तर हा जो रुमाल आहे तो जर तुम्ही जुना घेतला तर रुमाल एकदा स्वच्छ धुवून घ्या आणि सुकवून घ्या, आणि नवा घेतला तर तशी धुण्याची तुम्हाला गरज नाही. हा उपाय करण्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की आपले कर्म नेहमी चांगले ठेवायचे आहेत. आपलं कर्म जर चांगलं असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला गुपचूप करायचा आहे. घरातील कोणत्याही व्यक्तीला न सांगता हा उपाय करायचा आहे. आपल्याला सुद्धा माहीत आहे की आपलं चांगल्या कामासाठी हा उपाय करतोय तर कुणाला नाही सांगितलं तर त्यामध्ये कुणाचाही काही नुकसान होणार नाही. तर रुमाल घेतल्यानंतर तुम्हाला एक अत्तराची बाटली घ्यायची आहे. ही बाटली आपल्याला संपवायची नाही आहे. तुम्ही एखादं सुगंधी तेल तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे गुलाबजल असेल तर तेही घेऊ शकता. फक्त काहीतरी सुगंधी द्रव्य तुमच्याकडे असलं पाहिजे, हे आपण लक्षात ठेवा. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, हा जो रुमाल घेतला आहे तर या रुमालाच्या कोपऱ्यावर तुमची इच्छा सांगायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती हे अत्तर शिंपडायचं आहे आणि गाठ मारायची आहे. त्यानंतर जास्तीत जास्त तुम्ही 3 इच्छा या रुमालावरती सांगू शकता. या तीनही कोपऱ्यांना तुम्हाला हीच कृती करायची आहे. रुमालाचा कोपरा धरायचा, तुम्ही तुमच्या मनातल्या मनात तुमची जी काही इच्छा आहे ती म्हणायची आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती गुलाबजल असेल किंवा मग जे काही सुगंधी द्रव्य असेल ते स्प्रे करायचं आणि त्या रुमालाला त्या बाजूला गाठ मारायची. तर कमीत कमी 1 किंवा मग जास्तीत जास्त 3 इच्छा तुम्ही सांगू शकता, म्हणजे त्या लवकर पूर्ण होतील.
जास्त इच्छा तुम्ही मागितल्या तर कोणतीही इच्छा कधी पूर्ण होतील किंवा या इच्छा पूर्ण व्हायला जास्त वेळ लागू शकतो, तर ही गोष्ट लक्षात असू द्या. समजा तुम्ही 3 इच्छा मागून रुमालाच्या 3 कोपऱ्यांना गाठी मारल्या, इथे तुमचं काम संपलं. हा जो रुमाल आहे तो तुम्ही घडी करून तुमच्या उशीखाली किंवा तुमच्या गादीखाली तुमच्या कपाटामध्ये ठेवून द्यायचा आहे. कुणालाही दिसता कामा नये किंवा याबरोबर तुम्ही काय केलं आहे हे तुम्ही कुणालाही सांगायचं नाही. तुम्ही कपाटात ठेवून दिल्यानंतर तुम्ही काय इच्छा मागितलेली आहे हे फक्त लक्षात ठेवायचं, बाकी जे काही काम केलेलं आहे तुम्ही ते विसरून जायचं आहे. यानंतर जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तर त्या दिवशी तुम्हाला त्या रुमालाची कोणतीही गाठ सोडायची आहे. भले तुम्ही कोणतीही इच्छा रुमालाच्या कोणत्याही गाठीवर मागितलेली असेल तरी पण तुम्ही एक इच्छा पूर्ण झाली म्हणून याची एक गाठ आहे ती सोडायची आहे आणि राहिलेल्या 2 गाठींवर तुम्हाला परत अत्तर किंवा गुलाबजल म्हणजे सुरुवातीला जे तुम्ही मारलेलं होतं, जे सुगंधी द्रव्य मारलेलं होतं ते मारायचं आहे. तुमची एक इच्छा पूर्ण झाली तर दुसऱ्या वेळेससुद्धा राहिलेल्या 2 गाठींवर किंवा राहिलेल्या एका गाठीवर तुम्हाला अत्तर लावायचं आहे आणि तो रुमाल जो आहे तो तुम्हाला परत तिथेच ठेवून द्यायचा आहे. जास्तीत जास्त तुम्हाला 21 दिवस लागतील. कमीत कमी 5 ते 6 दिवसांमध्ये तुमची इच्छा पूर्ण होईल. तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असो, तुम्ही कोणत्याही अडचणीत असाल आणि त्या अडचणीतून तुम्हाला असं वाटत असेल की मुक्तता मिळावी, तुम्ही मागितलेली किंवा तुम्ही जे काही या गाठीवर सांगितलेले आहे ते पूर्ण होईल यामध्ये मात्र शंका नाही. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, तुम्ही ज्या समस्येमधून जात असाल त्या समस्येचं समाधान या उपायाने नक्की होईल. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.